गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, Sreevinayak Jyotishच्या माध्यमातून आज आपण ज्या व्यक्तींची जन्मतारीख 2, 11, 20, 29 आहे अशा व्यक्तींबद्दल आपण आज विचार करणार आहोत. अशा व्यक्तींच्या स्वभावाची आपण आज ओळख करून घेणार आहोत. तर 2 अंक जो आहे हा चंद्रग्रहाच्या आधिपत्याखाली येतो आणि चंद्रग्रह हा कलेकलेने वाढतो आणि कलेकलेने कमी होतो. म्हणजेच या लोकांचा स्वभाव देखील थोडासा लहरी असतो, कधी एकदम फ्रेश मूडमध्ये असतात, कधी थोडेसे नर्वसनेस येतो. अशा व्यक्ती ज्या आहेत या स्वभावाने खूप प्रेमळ असतात, सात्विक असतात, सोज्वळ असतात. या व्यक्तींना नेहमी इतरांना मदत करायला आवडते. या व्यक्तींचा थोडासा नकारात्मक गुण म्हणजे अतिशय हळव्या असल्यामुळे त्यांना जर कोणी थोडंसं इमोशनल ब्लॅकमेल केलं, त्यांच्यासमोरून थोडंसं रडलं, त्यांना काही दुःख सांगितलं, तर हे लोकं मागचा पुढचा विचार न करता त्यांना मदत करायला तयार होतात आणि हाच थोडासा त्यांचा मायनस पॉईंट आहे. त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो. ह्या व्यक्ती ज्या असतात त्यांचं राहणीमान देखील साधं असतात. माता भगिनी देखील ज्या आहेत साधं सिंपल राहणं, जास्त भडक रंग वापरत नाही, टापटीपणा असतो, डोळे पाणीदार असतात, वात्सल्याची भावना असते, इतरांना जेवू घालणं, मदत करणं, गोरगरिबांना भुकेलेलं अन्न देणं, ह्या गोष्टी यांना फार आवडतात आणि हे निस्वार्थपणे सेवा करत असतात. त्यात अशा व्यक्ती ज्या आहेत या शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील नर्सिंग, केअरटेकर, जिथे इतरांना मदत केली जाते अशा ठिकाणचं जे क्षेत्र असेल, कम्युनिकेशनशी रिलेटेड असेल, अशा ठिकाणी या व्यक्तींना चांगलं यश प्राप्त होतं. यांनी भाजीपाला, दूध, प्रवाही पदार्थ म्हणजे पाणी, नाशवंत ज्या वस्तू आहेत ज्या जास्त 1-2 दिवसापेक्षा जास्त टिकत नाही अशा वस्तूंचा जर आपण व्यापार केला तो त्यांना फार लाभदायक ठरतो. अशा व्यक्तींनी जर पाण्याच्या संदर्भात जर जवळपास राहिलं, आजूबाजूला एखादी विहीर आहे, गार्डन आहे, अशा ठिकाणी राहिलं, पाणथळ जागेच्या बाजूला राहिलं, त्यांचा भाग्योदय लवकर होतो. खूप प्रेमळ, सालस अशी ही रास आहे. या व्यक्तीने आपल्या स्वभावात थोडा बदल करायला पाहिजे, इतरांच्या जास्त आहारी जायला नाही पाहिजे, तर या व्यक्ती आयुष्यामध्ये, जीवनामध्ये प्रगती करू शकतात.
अशा व्यक्तीने शक्य असेल तर माता पार्वतीची आराधना करावी. ओम पाम पार्वतीभ्याम नमा या मंत्राचा जर त्यांनी जप केला तर त्यांना खूप चांगले अनुभव येतात. माहिती आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.